अभिनंदन की रस्ता सुरक्षा सप्ताहामध्ये जे रस्ता सुरक्षा अवेअरनेस कॅम्पेन भरवते केंद्र सरकार व भारत सरकार भारत सरकार व महाराष्ट्र राज्य एक जानेवारी ते एकतीस जानेवारीपर्यंत सर्व वाहन चालक वाहन मालक यांना अवेअरनेस कायदा हा सर्वांना माहीत असतो पर परंतु तीन महिना हे कार्यक्रम घेत असतात त्यातलाच एक भाग म्हणून आपल्या कॉलेजमध्ये हा आज कार्यक्रम घेत आहे त्यामध्ये कॉलेजचे मान्य बघाय सर यांनी जे पुढाकार घेऊन आम्हाला बोलवलं निकडं त्याबद्दल मी त्यांचा पहिला आवेदन करतो कारण वेळ <laughs> येते अठरा वर्ष पूर्ण झाली की आपण लायसन्स द्यायला सुरू करतो किंवा अठरा वर्ष पूर्ण झाले की त्याला लायसन्स काढण्याचा अधिकार असतो आता जे जे विद्यार्थी कॉलेजमध्ये येतात त्या सर्वांना बहुतेक सर्वांना माहीत असा असावं असा माझा अंदाज आहे की मोटरसायकलवर बसल्यावर हेल्मेट घालायचं पण किती विद्यार्थी मोटरसायकलना कॉलेजमध्ये येताना हेल्मेटचा वापर करतात ते स्वतः स्वतःचं आत्मपरीक्षण करायचं जसं लेक्चरला आपण मागच्या भागावर बसतो तसंच हे व्याख्यान ऐकताना मी थोडी घेऊन बसला तर मला थोडा केला की मला समजा की जे जे पुढे बसले ते सगळे हेल्मेट वापरणाऱ्यामुळे हालचाल बघून मला समजा खात्री आहे की ते जरा सर्व विद्यार्थी हेल्मेटचा वापर करतो की जे हेल्मेट न वापरता किंवा अगदी यंग जनरेशन मध्ये मृत्युमुखी पडतात याचा थोडा विचार करा आपल्याला घडवण्यासाठी आयरोपांनी जन्म दिला शिक्षण दिलं पण थोडीशी आपण चूक करतो अपघात कोणाचा होतो नवीन माणसाचा अपघात फार कमी एक टक्का दोन टक्का एवढा नवीन माणसाचा जसा तुम्ही जास्त गाडी चालवताय जसा अनुभव वाढतो एखादा मित्र एम घेतला माझी टी व्ही स्थिती आहे तर तुम्हाला येते भाऊ मी केटीमित जावं केटेमध बसले की आपोप की आपल्याला गोल फिरतो आणि मग आपल्याला चालण्याचा बोलण्याचा रस्त्यावर विचार करण्याचा आपण भान विसरत जातो आपण घरी कोण आहे आईवडिलांनी आपल्यासाठी काय केलं आपण पुस्तक ज्ञान घ्यायसाठी किती खर्च केला हे त्यावेळेला बघत नाही मित्र एवढ्या स्पीडनं जातो मी एवढ्या स्पीडने जातो त्यांना एक्सिलेटर वाढवला मी वाढवला तर त्यावेळेला आपल्याला घडवणारी मागं माणसं किंवा जे जी आत्ता लग्न झाले मुलं आहेत त्यांचा काय होणार हा विचार त्यावेळेला आपल्याला कळत नाही कारण ती गाडी त्या एंडची असते त्यामुळे सर्वांनी आपल्या मागं कोणतं आहे आपल्याला घडवण्यासाठी देशाची आर्थिक नुकसान आर्थिक हानी होती आता तुम्ही कॉलेजमध्ये शिकता त्यामध्ये शंभर टक्के फी तुम्ही भरता का त्यामध्ये दे देशाचा काय तर थोडा बहुत अपघातग्रस्तांची मदत करणे माझे कर्तव्य आहे मी सदैव स्वयं प्रेरणेने वाहतुकीच्या नियमांचे

मी सदैव प्रयत्न करीन करी। रस्त्याचा वापर करणाऱ्या सर्वांचा मी आदर करीन रस्ता सुरक्षेचा प्रचार, प्रचार। व प्रसार, प्रसार। आणि देश बांधवांच्या सुरक्षेत माझे सौख्य सामावले आहे जय आज आपल्या प्रादेशिक परण अधिकारी मान्य देवकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आपण लोणेरे येथील बाबासाहेब आंबेडकर तंत्र तंत्रशास्त्र विद्यालय येथे विद्यार्थ्यांना थे। रस्ता सुरक्षेविषयी जनजागृती करण्याची मोहीम त्याअंतर्गत कार्यक्रम घेतला त्यामध्ये विद्यार्थ्यांना जास्त प्रबोधन करण्याची गरज आहे कारण अठरा ते वीस वर्षामधील विद्यार्थी लायसन काढल्यानंतर पहिल्यांदा येतो त्यावेळेस त्याला आणि त्याच्याबरोबर फॅमिलीला आपल्या रस्त्या सुरक्षेबद्दल जास्त माहिती अवगत करून देणं आमचं कर्तव्य आहे त्याच दृष्टीने हा आमचा प्रयत्न राहिला की विद्यार्थ्यांनी स्वतः बी त्याचं मार्गदर्शन आकलन करून घ्यावं आणि घरच्यांनाही आकलन करून द्यावं त्यासाठी हे शाळेमध्ये आपल्याला घेणे अतिशय आवश्यक वाटतं